Mangalwedha शहरातील श्रद्धेचे आणि सामाजिक समतेचे प्रतीक असलेल्या संत दामाजींच्या पुतळ्यावर धुळीचा थर साचल्याने चित्र सध्या समोर आले आहे. शहरात मुख्य चौकाच्या ठिकाणी असलेल्या या पुतळ्याची अवस्था पाहता नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे. या पुतळ्याची अवस्था पाहता नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. Mangalwedha शहरात संत दामाजींच्या नावाने राजकारण होत आहे, त्यामुळे पण त्यांच्या पुतळ्याच्या देखभालीची जबाबदारी घ्यायला कुणीच तयार नाही आणि ही आजची वास्तव परिस्थिती आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभ्या असलेल्या संत दामाजींच्या पुतळ्यावर जाड धुळीचा थर साचला आहे. हा केवळ दुर्लक्षाचा प्रश्न नाही, तर श्रद्धेचा आणि अस्मितेचा अपमान आहे. स्वच्छतेच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचे ठेके दिले जातात. स्वच्छ शहरच्या फलकांवर मोठे फोटो झळकतात. शहरात मोठमोठी महापुरुषांची स्मारके उभी करण्याचं भावी नगराध्यक्ष उमेदवारांकडून जाहीर केले जाते. मात्र आहे त्या स्मारकांची निगा राखण्यात अपयश आल्याचे दिसून येते. पुतळ्यावर धुळीचा थर साचतो, सभोवताली घाणीचे साम्राज्य पसरले जाते. हीच का मंगळवेढ्याची विकासकथा? Mangalwedha नगरपरिषद प्रशासन आणि भावी नगराध्यक्ष नेमके काय करत आहेत? शहराच्या मध्यभागी असलेल्या या पुतळ्याची अशी अवस्था असेल तर उर्वरित शहराची काय अवस्था असेल, हा सवाल या निमित्ताने उपस्थित होतो आहे. संत दामाजींनी आयुष्यभर गोरगरिबांसाठी लढा दिला, पण आज त्यांच्याच पुतळ्याकडे पाहण्या एवढा वेळ नगरपरिषदेला नाही का? स्वच्छतेच्या नावाखाली कोट्यावधींच्या निधीच्या घोषणा होतात, मग या पुतळ्याच्या स्वच्छतेसाठी एक झाडूही का फिरत नाही? स्थानिक नागरिक सांगतात की जयंती सणासुदीच्या दिवशी प्रचाराचा शुभारंभ रॅली काढून फक्त हार घालायचा, फोटो काढायचे, पुन्हा पुतळा विसरायचा. हा दुटप्पीपणा आता सहन होणारा नाही. नगराध्यक्ष केवळ फाईलवर सही करणारे आहेत का, की शहराच्या जबाबदारीची जाणीवसुद्धा आहे? स्वच्छ शहर स्वच्छ भारत या जाहिराती मोठ्या, पण प्रत्यक्षात मात्र श्रद्धास्थानांवर, मंगळवेढेकरांच्या अस्मितेवर धूळ. हा अपयशाचा ठपका थेट नगरपरिषद प्रशासन आणि नगराध्यक्षांवर केला जातो. पुतळ्याची नियमित स्वच्छता कोणाची जबाबदारी आहे? त्यासाठी निधी आहे की नाही? आणि असल्यास तो जातो तरी कुठे? संत दामाजी हे केवळ इतिहास नाही, तर ते मंगळवेढ्याची ओळख आहेत आणि त्या ओळखीची अशी अवस्था असेल तर नगराध्यक्ष आणि नगरपरिषदेची ही थेट नामुष्की आहे. जर तात्काळ संत दामाजींच्या पुतळ्याची स्वच्छता करून नियमित देखभालीचा आराखडा जाहीर केला नाही तर नागरिक आणि सामाजिक संघटना रस्त्यावर उतरतील अशी चर्चा सुरू आहे. तेज महाराष्ट्र वार्ता, Mangalwedha.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो.